जिल्ह्यात कुष्ठरोग शोध मोहीम सुरू, चौदा फेब्रुवारीपर्यंत तेवीस लाख नागरिकांचे सर्वेक्षण. जिल्ह्यात कुष्ठरोग शोध मोहीम अभियानाला शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारीपासून सुरुवात झाली असून ही मोहीम चौदा फेब्रुवारीपर्यंत राबवण्यात येणार आहे. मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील तेवीस लाख नागरिकांचे सर्वेक्षण केले जाणार असून पाच लाख सोळा हजार घरांना भेटी दिल्या जातील. संशयित कुष्ठरोग कुष्ठरुग्ण ओळखून त्यांच्यावर त्वरित उपचार करण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांच्या हस्ते प्राथमिक आरोग्य केंद्र पोयनाड येथे मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा विखे, जिल्हा कुष्ठरोग सहाय्यक संचालक डॉक्टर प्राची नेहुलकर, जिल्हा कुष्ठरोग अधिकारी डॉक्टर सचिन संकपाळ, अलिबाग गटविकास अधिकारी दाजी दाईंगडे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. या मोहिमेसाठी दोन हजार शंभर पथके स्थापन करण्यात आली असून चारशे तीन पर्यवेक्षकांच्या देखरेखीखाली घरोघरी जाऊन तपासणी केली जाते. आशा स्वयंसेविका आणि आरोग्य कर्मचारी घरभेटी देऊन संशयित रुग्ण शोधणार असून त्यांच्यावर औषध उपचार सुरू केले जाणार आहेत. कुष्ठरोगाचा प्रसार रोखण्यासाठी आणि निदान व न निदान न झालेले रुग्ण शोधण्यासाठी ही मोहीम महत्वाची असून बहुविध औषध उपचारांद्वारे संसर्गाची साखळी खंडित करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. Bureau report, A S Marathi news, संदेश चौधरी, संपादक, कोकण विभाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.